Shri swami samarth. मनाविरुद्ध एखादी अनपेक्षित घटना घडली, माणसाला दुःख होणं स्वाभाविक आहे, पण त्याच्या मुळात जाऊन कारण शोधल्यास त्या अवस्थेतून बाहेर यायला नक्कीच मदत होणार. दुःखी असताना बऱ्याच गोष्टी तुमच्या नकळत घडून जातात किंवा तुमच्याकडून त्या केल्या जातात, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या दुःखात असताना कधीच करू नयेत. जेव्हा तुम्ही दुःखात त्रासात असताना कोणतंही महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घ्यायचे नाहीयेत, तर शांत राहून विचार करून मग योग्य तो पर्याय निवडायचा आहे. जेव्हा तुमचं मन दुःखी असेल तेव्हा जास्त रडू नका, यामुळे तुमच्या आरोग्यावर खोलवर परिणाम होऊ शकतो. कितीही दुःख झालं तरी व्यसनाच्या किंवा कोणत्याही नशेच्या अधीन होऊन जाऊ नका. आपलं दुःख पटकन कोणालाही सांगू नका. याला कारणही तसंच आहे. ज्या व्यक्तीजवळ आपण आपलं दुःख व्यक्त करतोय ती आपल्याला समजून घेते की नाही हे त्या समोरच्या व्यक्तीवर अवलंबून असतं. कारण फक्त सांगायच्या गोष्टी असतात, कुणी कुणाचं दुःख समजून घेऊ शकत नाही. हेच अंतिम सत्य आहे. त्या दुःखातून फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःच खंबीरपणे बाहेर येऊ शकता, हे नेहमी लक्षात ठेवा माझ्या बाळा. दुःखात असताना सकारात्मकतेसाठी स्व इच्छेने आपल्या आवडत्या देवाचा, जिथे तुझी मनापासून श्रद्धा असेल त्या देवाचा जप कर. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. ज्या गोष्टींमुळे तुझ्या आरोग्यावर परिणाम होईल असं काही करू नकोस मुला. जितका जास्त सकारात्मक विचार करता येईल तितका कर. दुःखात असताना तुला काय करायचं आहे माझ्या बाळा? दुःखी असताना अशा आठवणींना उजाळा दे ज्या क्षणामध्ये तू आनंदी होतास, जे क्षण तुला आनंद देऊन गेले. दुःखात असताना कधीही देवाला किंवा नशिबाला दोष देऊ नकोस. देव त्याचं कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडत असतो. आपल्याला नक्की काय करायला हवं, आपण कुठे चुकतो आहोत याचा विचार करून मग आपणच आपल्यात बदल घडवून आणला पाहिजे. शक्य असल्यास तुझ्या आवडीचं संगीत ऐक. संगीत अशी गोष्ट आहे ज्यामुळं तुझ्या भावना योग्य पद्धतीनं व्यक्त करू शकशील. दुःखात असताना आपल्या मनात येणारे विचारांवर इतरांना सांगण्यापेक्षा तुझ्या डायरीत लिहून ठेव. माझ्या मुला, अशा लोकांपासून नेहमी तुम्हाला लांब राहायचं आहे जे कधीही स्वतःची चूक मान्य करत नाहीत आणि प्रत्येक चुकीला तुम्हाला जबाबदार धरतात.
सतत लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जसे आहात तसेच राहा. स्वतः काम करत राहा, परिश्रम करा. स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. जे योग्य लोक आहेत ते स्वतःहून तुमच्या आयुष्यात येतील आणि कायमस्वरूपी राहतील आणि प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला नेहमी साथ देतील. ज्या लोकांना फक्त गरज असताना तुमची आठवण येत असेल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका मुला. स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुम्ही त्या मेणबत्तीसारखे आहात जी कितीही गडद अंधारात असला तरी पूर्ण परिसर प्रकाशमय करून टाकते. ह्या जगात कोणालाही तुम्हाला जज करण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही किती संकट पार करत इथे पोहोचला आहात हे कोणालाच माहिती नसतं. त्यामुळं लोकांच्या मताला जास्त महत्त्व देऊ नका. फक्त स्वतःच्या कर्तृत्वाला आणि स्वतःच्या नावाला महत्त्व द्या. तुम्ही आयुष्यात जे काही कराल, चांगले किंवा वाईट, लोक काहीतरी कुरापत काढून तुमच्याबद्दल बोलतीलच आणि यालाच तर आयुष्य म्हणतात. तुम्ही एखाद्यासाठी 99 चांगल्या गोष्टी करा आणि त्यांना फक्त एक गोष्ट आठवेल जी तुम्ही त्यांच्यासाठी केली नाही. तुला अनुभव असेल बाळा, ज्यावेळी तू त्याच लोकांसाठी ज्यांना तू आपलं मानलंस त्या लोकांसाठी तू बऱ्याच गोष्टी केल्या आहेस, पण त्याची जाण त्या लोकांना नाही. आणि ज्या गोष्टी तुझ्या हातून करायच्या राहिल्या त्याच गोष्टी त्यांनी लक्षात ठेवल्या. असं बऱ्याचदा झालं असणार माझ्या मुला. आयुष्याचं हे 3 सोपं नियम तू नेहमी लक्षात घे. तुला जे आहे हवं आहे त्यासाठी तू नेहमी प्रयत्न केले नाही तर ते तुला कधीच मिळणार नाही. तुम्ही जर विचारलेच नाही तर उत्तर नेहमी नाही असणार आहे. जर तुम्ही पुढचं पाऊल टाकलंच नाही तर तुम्ही नेहमी त्याच ठिकाणी राहाल जिथे तुम्ही आहात. त्या व्यक्तीवर कधी तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही ज्या व्यक्तीवर तुम्ही कधी प्रेम करत नाही. आणि ज्या व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही त्या व्यक्तीवर कधीही प्रेम करू नका. ज्या गोष्टी तुमच्याकडे नाही त्याचा द्वेष करू नकोस. जी गोष्ट तू करू शकत नाही ती बोलू नकोस. तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टींबद्दल मत मांडू नकोस. कधीही कोणालाही जास्त प्रेम, आपुलकी किंवा मला तुझी काळजी आहे हे दाखवू नका, कारण माणसाला कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की त्याची किंमत त्याला राहत नाही. माझ्या बाळा, नेहमी लक्षात ठेव, जी माणसं आपली चौकशी करतात ती माणसं आपली असतात, जवळची असतात. आणि जी माणसं आपल्या चौकशा करतात ती माणसं कधीच आपली नसतात. म्हणून माझ्या बाळा, विश्वास हा चौकशी करूनच ठेवा. मात्र विश्वास ठेवल्यावर चौकशी करू नका, कारण विश्वास हा श्वास असतो.
तुझ्या अंतर्मनातील प्रश्नांची उत्तरं तुझ्या आतच लपलेली आहेत, त्यांना जगभर शोधू नकोस. आयुष्यात एकच गोष्ट कर, स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी दुसऱ्याचं नाव खराब करू नकोस. चांगला काळ आला की माणूस अहंकार दाखवतो, त्याचा परिणाम त्याला वाईट काळात दिसतात. थोडा वेळ लागेल, पण आपल्या चांगल्या भावनेनं पेरलेलं चांगलंच रोप उगवेल. मग ते आपलं कर्म असो किंवा आणखी काही. दुःखाचा विचार करत बसला की समोर उभं असलेलं सुख पण डोळ्यांना दिसणारच नाही. सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा माणसाच्या मनस्थितीवर जास्त अवलंबून असतं बाळा. आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातूनच येतं आणि विचार सोबतच्या व्यक्तींमधून येतात. त्यामुळं तुझ्या सोबतची व्यक्ती, तुझ्या आजूबाजूची व्यक्ती, तिची संगत काय आहे, तिचे विचार काय आहेत, हे तुला जाणून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं बाळा. जीवनात कधीही संकट आली तर त्याच्यावर पाय देऊन उभं राहा. त्यामुळे संकटाची उंची कमी होते आणि तिचं संकट पार करणं पण तुला जमून जातं. आणि बरं का माझ्या बाळा, संपर्कातल्या व्यक्तींना पारख करताना तुझ्या स्वतःच्याच नजरेनं पारखून घे. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखलास तर बऱ्याचदा त्यांची खरी ओळखच तुला होणार नाही. जीवनाचं गणित माझ्या मुला खूप सोपं आहे. तू तुझ्या विचाराने ते अवघड करून टाकलेस. तुझ्या मनामध्ये सततचे प्रश्न, चिंता, भीती, काळजी यामुळे तुला जीवनापलीकडचा आनंद दिसायचा कमी झालेला आहे माझ्या मुला. त्यामुळं तू जास्त विचार न करता स्वामींचं नाव घेऊन स्वामींवर विश्वास असेल तर तुझं कर्म करत राहा आणि जास्त विचाराने काही होणार नाही. फक्त तू चांगलं कर्म केलंस, प्रयत्नांवर विश्वास ठेवलास तर त्याचं फळ तुला नक्की मिळेल आणि तुझी परिस्थितीही बदलून जाईल आणि मनस्थितीही बदलेल. तुझ्या आयुष्यात भरपूर सुख असेल. ज्या लोकांनी तुला त्रास दिला, दुःख दिलं, त्या लोकांची वाईट वेळ आल्याशिवाय राहणार नाही.